तर येते का 5 वाजल्यात आणि संध्याकाळचा आपला कोकणांच्या गावचा एक मस्त दृश्य. आताच बकऱ्यो फिरून आल्यात, गोवारी गेलं पुरं. तिथे का आमची आई. आपण हो कुंभळे गावात. कुंभळे गावचा मी तुम्हाला आता बोर्ड दाखवते. बऱ्याच लोक इथं ओळखलं असेल, पण आता कोंडावर चालले, आई खपून आली. यो गाव मी दाखवलेलंच आहे तुम्हाला. बरेच गोष्टी ह्यांचे पण आपल्याला फिरावच्यात, नंतर नंतर दिसतील. ते का आम्ही आता कुंभळे कोंडावर आल्या आणि आईने आणल्यात सुकी मंदीला. थोडीशीच हात आता. तर ती या गावात आता आई आपली नेहमीप्रमाणे इकल. तर मित्रांनो, ही व्हिडिओ मी अचानक सुरू केली. इथे का संध्याकाळचे नल पण आल्यात. आता शक्यतो पावसाळा चालू आहे तर नल वगैरे 24 तास असतात कवा कवा, फक्त लाईट पाहिजे. आणि ह्यो गावच्या मस्त कोंबड्या खावायला काय भेटेल तर खातात चोचीनी. तर गणपती येतात, जे पण पब्लिक मुंबई आहे ती गावाला जाम मिस करत असेल, आता येतील गावाला. हां, ते व्हिडिओ स्टार्ट करायचं कारण म्हणजे काही प्रश्न आपल्या कमेंट बॉक्समध्ये येत चालल्यात. ते म्हणजे आईचा वही नाही आहे या मावरा वगैरे इकावचा, तरी पण आई का फिरते. तर त्या म्हणजे आईला लहानपणापासूनच सवय आहे अशी गावोगावी फिरावची. आणि आम्ही जाम सांगताव की म्हावरा वगैरे इकावची गरज नाही, कारण मी चौघा जण हाव, तिघा भावाला आणि एक बहिणीस. तर तिघवांची मोठ्या भावांची लग्न झाले दोघांची आणि एका बहिणीची पण. मी एकटोच आहे लगीन करावचो आणि चांगल्या कामाला वगैरे हात. आणि बहिणीस पण चांगल्या घरात दिलेली आहे. तुम्हाला दाखवलंच आमचा भावजी बाहेर कामाला होतं. आईला एअरपोर्टची व्हिडिओ मी बनवलेली आपल्या चॅनलवर टाकली पण. सो मस्त सगळीजण व्यवस्थित कामाला हवं, पण आई तरी पण आईला घरात करमत नाही म्हणून आई येतं. तर मी सगळं भाऊ बहीण आईला सांगत असतो की नका जा इकाव, तरी पण आई येतं. कवा कवा तर आजारी असल्यावर पण येतं, मी सोबत नाही आलो तरी चालत पण येतं. तर आईला घरात करमतच नाही, त्यामुळे आई विकत असतं मावरा. आणि मी पण आता कॉलेज संपत आलं, शेवटचं एक पेपर राहिलं आहे, त्यामुळे गावात आहे. आणि मना पण गाव बोलू दाखवावं, यूट्यूब चॅनल पण आपलं आहे. यूट्यूबवरशी पण पैसे भेटतात, त्यातनं मला माहिती पडला, त्यातनं मी जास्ती वेळ देऊ लागलो यूट्यूबला. आणि आता भेटावं लागल्यात चार पैसे, तर आणखीनच देऊ लागलो, त्यामुळे तुम्हाला आता जास्तच दाखवावं लागलो की आई विकावलं जाते.
आणि मग प्रश्न येऊ लागला. आणि दुसरा म्हणजे काही लोक विचारतात की 20 रुपयाची का मच्छी आई विकते, थोडंसं जास्त 50 रुपयाची तरी विकायला सांग. तर त्याचं कारण म्हणजे हे नेहमीचंच आमचं गावात जवळचं, त्याच गावातनं आई येत असतं आणि याच गावानं फक्त 20-20 रुपयाची मावरा देतं. बाकी दूर वगैरे आम्ही गेलो ना तर जास्त महाग देतं, पण आता जास्त दूर नाही आम्ही जात आहोत, कारण आईचा वय झालं ऐसा तुम्हीच बोलता. ते नेहमीचंच गाव आता फिरताना दिसतील तुम्हाला, 4-5 व्हिडिओत ना तर दिसलंच आणि आता आपण दिसतीनच. सुका मावरा हणल्यावर जरासं जातो आम्ही दूर बीर, पण आता जाण्याची शक्यता कमी आहे, कारण आता आई ऑलमोस्ट बंद करीन इकावचा ऐसा बोललं आहे. आज पण मी आईला बोललो की आता इकावला येऊचा बंद कर, काय बोललं आहे पण माहिती नाही करेल का नाही, कारण आईला घरात करमतच नाही. तर अजून काहीसं आणि बाकी मस्त तुमची साथ आहे म्हणा, आमच्या आईला चांगला प्रतिसाद असतात कमेंट बॉक्समध्ये, त्यामुळे माझं पण उत्साह वाढत चालला आहे. आता जाऊया आपण आईच्या इकडं. जाम बरबार केली कटाल शिव तुम्ही पण. हां
आई हवं बोलता, आई हवं बापसाच्या फोनवर नुसता बघल ते गणपती जाताना काय लग्नात वाजवताना.
हां म्हणजे माझ्या व्हिडिओ बघताना बोलता काय?
हो हो हो.
हां
ती पण दिसते आहेस.
हां हो काय, तुम्हाला दाखवता काय?
हो हो. तो नाही पण मावशी पर घ्या ग मावरा करते बोलते बोलत आली इकडं. ती म्हातारी बसलेली तिथं वटीवर काय मशिरी लावत होती, तर तिला पण काय बोललास ना मावशी मशिरी लावते.
हां काय बोलता? हां बरोबर.
बाबा माझा काय सांगशील मशिरी लावते मशिरी लावते अशी बोलली ना.
हां
तिथं सगळा बोलते होती, माझा बाबा सांगशील मशिरी लावते मशिरी लावते.
तुम्ही कसे काय गावाला आल्या?
मी आता गणपती आले बोले का
लवकर आल्या मग.
आता झाडोट कराय नको, आजच आलो
साफसफाई कराय साफसफाई
हां
आजच आलो, आता झाडोट नको कराय.
कराय पुढं.
आता पोरा यायची तर बोललो मी जात आहे झाडोट कराय.
मग आता गणपतीची तयारी सुरू.
हो आता पोरा येतील 4 तारखेला बसतील, 5 तारखेला घरी येतील.
हां अच्छा, गणपती असतं काय तुमच्या इथं पण?
हो येतो 1.5 दिवसाचा.
1.5 दिवसाचा. तर आता गावाला थोडी थोडी पब्लिक येत जाईल गणपतीसाठी. आताच तुम्ही ऐकला आईच्या इकडे जाता जाता थोडासा आपल्या व्हिडिओंची चर्चा. आणि इथे का आता आहे आता सुका मोहरा ऐकतंय आणि आईला कसं या जापात बोलात मोहरा ऐकवला आवडतं, सगळी ओळखीची माणसं भेटतात ना. आता जापात दे का किती रे.
हेच तेव्हा पदर बिदर शूटिंग पाठवतो आपली <laughs> मुंबई मुंबईला पोरा वाळायला.
<laughs> ते देखा इकडे मस्त निसर्ग आहे सध्या, शांत शांत आहे.
पोरीला आहे आहे बरं
इकडे हवा वगैरे नाही लागत, पण झाडांना लागतंय, झाडं हलतात.
मांडीला जातोय
आणि आई एक दोन एक घरासाठी ह्यात आले वाटतं फक्त, या घर बंदच आहे.
काय करा
तर गणपतीला येतील बहुतेक वाटतं. तर असं प्रत्येक घरात विचारताय.
हो रंग असल्यास तू पण देतो दोन टाकले लाव मग दगडू काय म्हणतो कोण घरी आहे पोरीनू
हो तर काय आम्ही खरे मध्ये खरे नको.
<laughs> जाम खेळली वाटतं.
नाचता
हा जाम काय 6 वाजेपर्यंत ते 6 वाजले मला वाजता 6
हा हो काय, 6 वाजलं? हा किती वाजता निघालेली?
1 वाजता.
आमची लवकर संपली मग. अहो एवढा मोठा गाव असून. <laughs>
आमच्या इथं दारू पियाला ना
हा <laughs> जाम. तुम्ही कुठे चाललो? खेकडी लावाय
खेकडे ना येतात त्याच्या चिमोऱ्या.
दा. हो काय, भेटतात काय?
हो भेटतात, एक एक दोन दोन कधी भेटतात.
हा हा काय. <laughs>
भेटला तर त्यांच्या पाचच येतात.
हो ना. तैसा सध्या दृश्य आहे गावचा. मस्त एक कमेंट आलती की माहोल शब्द तोंडावर बसले, दृश्य पण बोलात जा. आता दृश्य बोलात जा.
बघा ना सोबत गावची लोक तरी पण गावची लोक व्यस्त नाही असतात 50 पण मुंबईची लोक कसे असतात
काय नाही. कशी दे मला चल. काय म्हणताय?
ते तुला व्हिडिओ कट सोड.
काय रे, शाळेला सुट्टी
मांडी कसा बोलतो गेलं कुठं अंजू?
चांगली खारबसली लिंबू दे मला
सकाळची शाळा होती.
सुटली मग?
नाही चांगली नाही पाणी पाणी
तिला पाणी पाणी.
सकाळीच सुटले.
कसं बाबा आमचं सर घेऊन बसले म्हणतात ना गावाला सर आहो म्हणाले, गावाला याला आहे.
हो
आणि 3 वरा बघत असं नाही आता ती तीनच आहेत.
हो, गावातलेच शाळेत जातं का?
दे
नाही इथंच अजून तर चौथीला आहे.
तुला दे
मराठी शाळेत फक्त 3 पोरं जातात.
मग
बस ना कधी.
तर थोडंसं आता या बाजूशी जाऊन येऊया. तिकडे आहे बैसलंय मावरा मंदिर ऐकाव. तर आता तुम्ही देखलाच की आहे मस्त हसात खेळात जापात बोलात इकात असतं. आणि हे देखा ढोरांचा काय बोलतात त्याला, गोटी.
ढोरांचा झोपरा काय बोलतात तर आपण नाही आठव म्हणा. तर थोडंसं जाऊन येऊया मस्तपैकी इकडं. काय आहे तर देखू. मी पहिल्यांदाच चाललंय इकडं. हिरवागार मना पण फिरावला मस्त मजा येत आहे. आणि थोडंसं पाऊस आता कमी झाले, थोडंसं मीडियम ऊन असतं. हे देखा सूर्यदेव थोडंसं ढगाच्या आरंगते आहे, थोडंसं या आहे. आणि आता मस्तपैकी एकदम भारी ऐसा दृश्य आपलं ना आता देखावला भेटतंय. इथे का मस्त नळ चालू आहे, जवळशी एन्जॉय करू आपण. देखा एकदम मस्त स्वच्छ पाणी आहे. आणि सूर्यदेवाने पण कडक निंबार सोडला आता. थोडंसं आहेत ना चालून जाऊया पुढं. अजून पुढं काय आहे तर देखू. थोडंसं वाडा हा तिकडं. आणि गावाच्या आपण पाठीमागं आल्या इकडं गाव आहे. इथे का थोडीशी घरात दिसतात आहेत ना. तर फिरता फिरता मस्तपैकी माझ्यासाठी पण अननोन होता, म्हणजे मना पण माहिती नव्हता. तर या दृश्यावर मी पोचलोय. ना मस्त पाणी वाहतंय. हे शेतात ना सगळं पाणी येतंय. शेताला पाणी गरजेचं असतंच, त्यामुळे शेतात नाही येऊन ही सोडलेले असतात. यात ना कोकणांच्या माणसाही जैसा काहीतरी बनवलेलं असतं, जेणेकरून आपल्या शेतांना पुरेसा पाणी पोचेल. तर कोकणातच नाही तर जवळ्या इकडे शेता असतात ना, तर शेतकऱ्या ऐसं बंदोबस्त केलेलं असतं. आणि या दिसावला एक नंबर भारी वाटते. तर तुम्हाला पण नक्की आवडेल. तशा लोकेशनवर मी पोचले फिरता फिरता ना. ऐसा आमच्या पण गावाच्या, आई शपथ पडलं असतो आता मी, आमच्या पण गावांच्या वरच्या बाजूला ऐसा हाय बनवलेला शेतकरी आई, आमच्या गावांच्या शेतकरी आई. हे देखा मस्तपैकी आहेत ना आता. अरे वा, आता मावशी कपडे धुवताय, कपडे धुवायचा एरिया आहे या. हे देखा, हे बारकसं पूल आहे मस्त. वाव, मावशी एकट्याच. हे देखा पाणी.
कैसा वाटला एरिया कमेंटमध्ये सांगा. मस्त इकुरशी अशी नय येते भावात. यो डोंगर आहे, या डोंगराच्या तिकडे आमचं गाव आहे, तर आम्ही नेहमीच सांगत असतं. आणि ही नय आहे मस्त इकुरशी अशी नय वाहत येते. यो मंदाच पूल आहे मस्तपैकी. आता पवला वगैरे पोरा येत असणार 100%. आणि इकडं गाव आहे. ते इकुरशी मी आलतो आईच्या पाठीवर, ते इकुरशी ऐसंच ऐसंच इकुरशी रस्त्याने आलो आणि इकडं येता येता ही नही दिसली. इकडे पवायला वगैरे पोरा येत असतील ना?
हो, भरपूर येतात.
हो ना,
आता मुंबईवाले आले का नदीवरच येतील आंघोळ करायला.
हो काय,
हो.
मस्त आहे.
माग पिकनिकला आलेली पोरा, ते आंघोळ किती करीत होती या नदीत भात लावायच्या टायमात.
हा, बाहेरची होती काय?
हो, मुंबईची होती.
हम्म हम्म
मुंबईची पोरा आणि आमच्या इथला एक पोरगा.
हम्म हम्म हम्म.
या नदीत किती आंघोळ करीत होती. इकडे वरती वरती मोठं मोठं ढव आहे.
हो काय, मजा आली असेल त्यांना.
हो, इकडे वरती. हा.
असतं गावाला जी मजा असते ना ती कतच नसते. आपण थोडंसं अजून फिरूया, म्हणजे आता इच्छा आणखीन वाढत चालली आहे, आणखीन फिरावसारखं वाटतंय. तर भारी, म्हणजे मी व्हिडिओच्या विचारातच पडलेलो होतो की कैशी व्हिडिओ आणि कैशी नका बनवू, पण आता एकदम फ्रेश वाटतंय. जाम विचार करा तर तुम्ही आयलो तेव्हा त्यांच्या कत. अरे काही नाही, जाम मोठी आहे, मी आणखीन पुरायले दाखवला. आणि ती आता मावशी सांगतच होती की इकडं पण अरे वा, तिकडे पण ऐसा मस्त धरणासारखं बनवलेला आहे, पण मला रस्तो माहिती नाही आहे, त्यामुळे मी आता हातपर्यंतच फिरणार आहे. आणि जास्त एकटं एकटं फिरणं पण रिस्की आहे, कोण सोबत असताना तर मस्त मजा यायला असते. हां, तर या आमच्या गावांच्या पोराही देखला तर कवा पोहोचो पण प्लॅन बनवू शकतात. आणि मस्त एकदम ढग पण शाप हात, पावसाची काय आशा नाही, पण तरी पण येऊ पण शकते. ही कोंडावरची आपली मस्त नदी आहे. आणि मी फिरता फिरता इकडं थोडासा लक्ष गेला माझा, ते इकडशी आहे ना तो कुंबले गाव दिसतंय. कुंबले गावच्या आणि कुंबले कोणच्या एकदम मस्त जवळच नाही आहे. या दोन झाडांच्या मनशीत देखला ना तर ते ना कुंबले गावची घरा दिसतात. आणि मस्त देखावला ह्यांशी समोरशी तर एकदम भारी वाटतात. आणि आता बारकुसा ग्राउंड आहे आणि इकडं ती नदी आहे. असं मस्तपैकी चारही बाजूनी डोंगर आहेत आणि डोंगरांच्या एकदम आपण खलती आहो. हे देखा इकडं पण डोंगर, हे डोंगर थोडंसं झाडांच्या आणि दिसणार नाही. आणि इकडं पण डोंगर आहेत, ते चार डोंगरांच्या एकदम मस्त मंदा आहो आपण. हे मावशी दिसल्यात, हात धुतायत, कोयता धुतायत, आपले शेतातले काम करून आलेत वाटते. आपला कॅमेरा हलते, पाय चटाकतात ते कातला वर्षी. मावशी कुठे गेलेले आहो?
गेलो नाही कुठं.
हां.
माती बाबा भरून टाकताय इकडे.
हो काय, शेतातली?
मग काय शेतातली कुठली
मग माती कुठली भरून टाकता?
ना, घर कोसळला तो.
तुमचा?
मग कसा काय म्हणजे घरकुल आला, घरकुल आणला.
कसा काय? हां. अच्छा, घरकुल आलाय तर कोसायला लाव काय तुम्ही? तेच बोलताय मी, बोल पावसात ना का काय?
हा, इकडं पण लकटलं, तिकडं लकटलं.
हां.
हो, तो मनात काय झाला.
अरे बापरे.
हो, एकटी राहते.
घर.
तेवढी विटा बिटा ना ना माती काय वाईट ना, तेवढी घराची विटा इकडं तिकडे इकडे तिकडे टाकताय तरी काय आठवत नाही म्हणा.
हां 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 हां. हो काय, एकट्याच एकट्याच?
नाही, एकटी एकटी.
अरे बापरे, दिवसभर दमल्या शिव मग.
हो, मग दिवसभर जमतो तर सांगते मग मेल्यावानी आपली एक रात कशी तरी जाते.
हम्म. हा.
सकाळची आपली उठा काय गं उद्या जा.
<laughs>
मग आता काय करू?
परत कामाला सुरुवात मग.
हो, आता म्हणलं मरू दे, मला पण कंटाळा म्हणलो आली.
हा हा.
हो,
मामा कुठे गेलेला?
हो
जरांची लावता हो ना.
ढोरा लावाय.
हो लावतो पण आता आणायला नको.
हो, आणायला हवी.
हम्म हम्म हम्म.
आणायला हवी आता.
तर मस्तपैकी देखील ना मस्त दृश्य. आणि ती आजी भेटलेली, ती कशी जापात होती देखलाव ना, तर ती तर आईपेक्षा पण जास्त वय आहे, तरी पण ती पण अजून मेहनत करते. तर गावाला आहे ना सगळी मेहनती असतात, लहानपणापासूनच मेहनत करायची सवय लागलेली असते, ती काय लगेच जाणार नाही. तर मग कायम मेहनतच करत असतात आपली गावची लोकं. आणि आता आपण इकुरशी आलो, मस्तपैकी इकुरशी गेलेलो आतमध्ये, तिकडं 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 ते झरणं वगैरे आत पाण्याचं. आणि इकुरशी असं आयलो या गलीत ना, आणि आता इकडे चाललंय. इकडची एक नही दाखवलेली ना तुम्हाला, तिला तर जरा जोरात पाणी आलंय, त्या दाखवते देखा नाही ती जाम पाणी होता, पण आता कमी जायला वाटतं, कमी जायला पाणी. आणि या बाजूला पण देखा. तर पहिले आहे ना जाम लोक गावात राहायची, म्हणजे संख्या गावात राहणाऱ्या लोकांची जास्ती होती, पण आता सगळी मुंबई शिफ्ट होत चालल्यात. अजून जी हात ती पण आता शिफ्ट व्हायला देखतात. पहिले कैसा आम्ही मजगावच्या सालात हायस्कूल, हे सगळं गाव जे मी दाखवते ना त्यांचा एकच हायस्कूल आमचा असायचा आणि जाम पट होतो तेव्हा आमची पोरा वगैरे, माझ्या वर्गांची पण पोरा वगैरे देखतात, माझ्याबरोबर शिकवला होती ती, आपले व्हिडिओज देखतात. केव्हा भेटली तर बोलतात की मस्त व्हिडिओज, मला आठवण येत असते गावांची, दाखवतस, thank you वगैरे बोलत असतात. आणि आईचा पण जायला वाटतं इकडून तिथे काय आई जायला, चल मग. हो काय ताई म्हणा आवाज देत होती वाटतं तिकडे, आपल्या नहीचा आवाज जाम होतो तो म्हणा ऐकावत नाही. काय फुला कुठंच
वरलं की चालत
<laughs>
या कुंबळ्या कोणत्या गावाचा
जाऊचा घरा
नाही वरलं जातं ना वायशात.
वरल्या जाऊचा. चल मग. तर आले आता वरलच्या गावात. ते का 7 वाजलेत आणि जायला आमचा विकून.
कोण कुंबल्यात गेलो होतो ना, कुंबल्यात गेलो, कुंबल्या येताना आलो.
कधी?
आता मी कुंबल्यात गेलो घेऊन, म्हणून कुंबल्या कोंडावर खपली होती करशीत जाण.
होय का? हा, मग राहिली होती.
तेव्हा नाही उद्या नाही येता.
होय.
बाबू बघ आता तू बोल.